आरक्षित जमिनीवर प्लॉटिंग करण्यात आलेली आहे, इमारती उभा टाकतायत, नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
लातूरमध्ये लातूर शहरातील सिद्धेश्वर मंदिराच्या जवळ डीमार्टच्या समोर सर्वे नंबर दोनशे नव्वदमध्ये अठ्ठावन्न गुंठे अठ्ठावन्न गुंठे म्हणजे जवळपास दीड एक दीड एकर जमीनवरती महानगरपालिकेचं दोनशे एक्क्याऐंशी क्रमांकाचं आरक्षित भूखंड क्रीडांगणासाठी ठेवलेल्या जागेवरती एका गजानन सिद्धेश्वर इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीच्या मार्फत गजानन रेसिडेन्सी म्हणून तिथं दोनशे फ्लॅट दहा बिल्डिंगमध्ये दोनशे फ्लॅट काढण्यात आले. त्याला महानगरपालिकेने अनधिकृत रिझर्वेशन असताना परवानग्या दिल्या गेल्या. त्याला तहसीलदारनी तीन वेळा त्याचा दोन वेळा त्याचा एन ए कॅन्सल केला गेला. आणि ज्या जी दोनशे फ्लॅटची परमिशन दिली गेली दहा बिल्डिंगमध्ये वीस फ्लॅट, हे तर बेकायदेशीर असून देखील त्याच्यावरती प्लस अजून त्यांनी चाळीस फ्लॅट एक एक माळा वाढवला त्यांनी चार चार फ्लॅटचा, म्हणजे दहा बिल्डिंगवरती चाळीस फ्लॅट अनधिकृत बांधल्याची तक्रार मी लातूर शहर महानगरपालिकेच्या कमिशनर यांच्याकडं सात महिन्यापूर्वी केली होती.
आता काय रिझल्ट आहे त्याचा?
मग त्या कमिशनरनी त्या महानगरपालिकेच्या कमिशनरनी त्याची दाद घेतली नाही म्हटल्यानंतर ती तक्रार मी माननीय जिल्हाधिकारी लातूर यांच्याकडे केली. जिल्हाधिकाऱ्यांनी ज्यावेळेला त्यांच्याकडून अहवाल मागवला त्यावेळेस कमिशनरनी एक चौकशी समिती नेमली. त्या चौकशी समितीला असं आढळलं की ते आरक्षित जमीन आहे, त्यामुळं त्यांनी तिथल्या सदनिका दोनशे चाळीस सदनिकाची घेतल्या गेल्याने सामान्य माणसाची फसवणूक होऊ नये म्हणून मी मागणी केल्याप्रमाणे त्यांनी सब रजिस्टर ऑफिसला कळवलं की याच्यामध्ये अंतिम निर्णय होईपर्यंत कोणताही खरेदी विक्री अथवा गहाणखत करू नये.
आता काय पोझिशन आहे तिथे?
आता त्याची पोझिशन अशी आहे की मी त्यांना कळवलं होतं की त्या गृहप्रकल्पाची जोपर्यंत पूर्ण चौकशी होत नाही तोपर्यंत तिथं आठवरती त्याची नोंद घेऊ नये, त्याच्या रजिस्ट्री करू नये, त्याचं गहाणखत करू नये, त्याला लाईट देऊ नये, त्याला पाणी देऊ नये आणि रेराकडं त्याची कंप्लेंट म कमिशनर आणि कलेक्टरांनी मिळून करावी, कारण यात सामान्य माणसाची फसवणूक होण्याची शक्यता आहे.
पण रेराकडेही तुम्ही कंप्लेंट करतायत, पण ते रेराकडं त्या अनुषंगानं त्यांनी पत्रव्यवहार केला असं कळतं, त्याच्यात काय होतं?
रेराकडं कमिशनरने आणि लातूर शहर महानगर ला लातूर जिल्हाधिकाऱ्यांनी अजून तो रेराकडे पाठवलेला नाही आहे. कदाचित पूर्ण चौकशी झाल्यानंतर एक चार आठ दिवसामध्ये चौकशी आणती ते रेराकडे प्रोजेक्ट रद्द करण्यासंदर्भात पाठवतील असा माझा विश्वास आहे.